Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
आज सचिनजी भोसले शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख यांचा वाढदिवस, सभागृहातली दमदार कामगिरी, तो तुम्ही आमच्या दोघांची पण खूपदा झालेली, परंतु ज्या पक्षात ते निवडून आले आणि जे वारसा ते घेऊन आले होते सभागृहामध्ये, ते जर तसे वागले नसते तर नक्कीच ते शिवसैनिक शोभले नसते. कारण दहा वर्ष सलग मी शिवसेनेचे नगरसेवक म्हणून ज्या सभागृहात होते, तर सचिन भाऊ तुमच्यापेक्षा काकांवर जास्त सभागृह डोक्यावर घ्यायचे, कारण आपली जी जडणघडण असते, जी मुळं असतात, ती काही सहसा कुठल्याही वादळ वाऱ्याने सहज उडून जाणारी नाहीयेत. आणि म्हणून तुम्ही केलेली कारकीर्द अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. पक्षाच्या जडणघडणीमध्ये आपला जो आज या शहरामध्ये जो सिंहाचा वाटा आहे तो कुणीही नाकारणार नाही. तुम्ही जी तरुण मुलं ज्यांना मार्गदर्शन करत आहात, पक्षामध्ये सोबत घेऊन चालत आहात, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन. आत्ताच सचिन भाऊ आपलं आगमन होण्याच्या आधी मी लवकर आले तर मी विचार करत होते की जायचं ना आपलं आमच्या शहराध्यक्षाला आपला त्याचा बुके द्यायचा आणि निघून जायचं, पण संपर्क प्रमुख येणार आणि मग तुम्ही थांबा म्हणून थांबले. खरं तर भाऊ तुमची माझी ओळख नाही आहे, परंतु आपण या शहरामध्ये पहिल्यांदाच भेटलेलो आहोत. आपलंही मनापासून या ठिकाणी स्वागत करते. आणि सचिनजी आज पन्नास वर्ष मला वाटतं हाफ सेंचुरी पक्की केली आहे सर. वय सांगायचं नसतं ते महिलांनी, राजकारण्यांनी ज्यावेळेस आपण ज्या इच्छा धरून आता राजकारणात वाटचाल करत आहात त्या इच्छेच्या करता वय, अनुभव, काम करण्याची ताकद आणि समजा समंजसपणा या सगळ्या गोष्टी अत्यंत गरजेच्या असतात. आणि म्हणून आज तुमच्या या वाढदिनी तुम्हाला मनामधल्या ज्या काही तुमच्या इच्छा आकांक्षा आहेत, नव्हे तर तुम्हाला जे आमदार व्हायचंय, तुम्हाला तिकीट मिळालं तर तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करणार, आणि तुम्हाला संधी नाही झाली दुसऱ्या कोणालाही संधी होऊन दे, त्यांच्यासाठी काम करा. एवढंच या ठिकाणी तुम्हाला मनापासून सांगते. मोठी बहीण म्हणून, तुमची सभागृहातली सहकारी म्हणून आणि अनेक वर्ष म्हणजे माझ्या राजकीय कारकिर्दीतले वीस वर्ष मी शिवसेनेत काढली. त्या शिवसेनेला स्मरून आज सांगते की शिवसैनिक कसा असावा तर तो तुमच्यासारखा असला पाहिजे. मनापासून तुम्हाला शुभेच्छा. देव तुम्हाला, आई तुळजाभवानी तुम्हाला सुयश देव, पक्ष तुमच्या पाठीशी राहो, तुमच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो. एवढं बोलते, या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.